मुंबई महापालिकेच्या राजकीय रणनीतीत आता एक नवीन वळण दिसू लागलं आहे. Eknath Shinde यांच्याकडून भाजपला एकशे पंचवीस जागांचा प्रस्ताव पाठवण्यात येणार आहे, ज्यामुळे महापालिका निवडणुकीच्या आधीच मोठी द्विधा निर्माण झाली आहे. शिंदेंची शिवसेना आणि भाजपमध्ये सर्व काही सुरळीत नसल्याचे चित्र समोर येत आहे. काही दिवसांपूर्वी दिल्लीत गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन शिंदेंनी आपली नाराजी व्यक्त केली होती आणि आता महापालिकेसाठी तयारी करत असलेल्या भाजपला मोठा धक्का देण्याची तयारी सुरू आहे. शिंदेंच्या बाजूने एकशे पंचवीस जागांवर लढण्यासाठी प्रस्ताव पाठवला जातोय. Uddhav Thackeray यांच्याबरोबर असलेले अनेक माजी नगरसेवक शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे त्यांच्या बाजूला बळ आले आहे, असे शिंदे गटातील नेते सांगतात. मात्र भाजपच्या बाजूने हा प्रस्ताव स्वीकारण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे शिंदे स्वबळावर लढले तर Uddhav Thackeray यांना मुंबई महापालिका जिंकण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो, अशी चर्चा सुरू आहे. शिंदेंच्या शिवसेनेमुळे मराठी मते फुटण्याची भीती देखील व्यक्त केली जाते. जर भाजपची मदत मिळाली तर शिंदे Uddhav Thackeray यांना थेट टक्कर देऊ शकतात. त्यामुळे शिंदे स्वबळावर लढणे ठाकरे गटासाठी फायद्याचे ठरणार आहे, असा अंदाज वर्तवला जात आहे. भाजप शिंदेंच्या शिवसेनेची युती होणार की नाही हे अजून स्पष्ट नाही. मात्र Uddhav Thackeray यांची शिवसेना आणि राज ठाकरे यांची मनसे यांची युती निश्चित मानली जाते. ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढून भाजपला टक्कर देण्यासाठी सज्ज आहेत. भाजपच्या अंतर्गत सर्वेनुसार स्वबळावर ते अंदाजे शंभर जागा जिंकू शकतील. मागील महापालिकेत भाजपचे ब्याऐंशी नगरसेवक होते, त्यामुळे स्वबळावर लढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मात्र शिंदेंना मुंबईत मोठे यश मिळण्याची शक्यता कमी असल्याने भाजप त्यांना केवळ पन्नास ते साठ जागा देण्याचा विचार करत आहे. मराठी भाषिक भागांमध्ये ठाकरेंना रोखण्यासाठी ही भाजपची रणनीती ठरू शकते. दरम्यान तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.